मुलं मुलींना धोका का देतात आणि मुलं मुलीला सोडतात का? याचं उत्तर हे आहे की काय असतं माहिती आहे का, एखादा मुलगा एखाद्या मुलीवर ना खरं प्रेम करत असतो आणि मुलगी पण प्रेम करती खरं, पण तिचं काय असतं माहिती आहे का, मला फ्री राहायचं असतं, मला इकडं हिंडायचं असतं, फिरायचं असतं, मला हे करायचं असतं, मला ऑनलाईन राहायचं असतं, मला इन्स्टा वापरायचं असतं, मला व्हॉट्सअप वापरायचं असतं, मला फ्रेंडसोबत जायचं असतं फिरायला, एवढ्या गोष्टी असतात आणि ते बॉयफ्रेंडला आवडत नाही. म्हणजे तुम्हाला सांगायचं म्हणलं, कॉल लावला की तिचा व्यस्त आल्यावर तो Boyfriend चिडतो, कॉल लाईनवर घे बोलतो, कोण होतं त्याचा स्क्रीनशॉट पाठव, आणि हे बोलती नाही माझे नंबर मी तुला कसे देऊ, माझी मम्मी होते, माझे पप्पा होते, त्यांना कळतं लाईनवर घ्यायचं, ऑनलाईन का कर काय करत होतीस तू ते सांग मला, तू ऑनलाईन लगेच का आली दहा दहा मिनिटाला वीस वीस मिनिटाला, असे पण काही प्रॉब्लेम असते. त्याच्यानंतर तू बिन विचारता बाहेर घराच्या का निघली, कुठं गेली होती, मला फोन करून का गेली नव्हती, मग बाहेर गेली होती तर माझे फोन का नाही उचलले तू, हे पण प्रॉब्लेम असतात. त्यानंतर तिच्या घरी समज ती असल्यावर काही तिचे भाऊ वगैरे काही कोणी असते घरी, तर त्यामध्ये ती फोन उचलत नाही, त्याच्यावरून पण भांडणं होतात. आणि ते बॉयफ्रेंडला का वाटतं की हा धोका देतो, माहित आहे का. आणि पहिलं पहिलं ती मुलगी सगळं करते, ज्या याला पाहिजे का ते सगळं करते, ऑनलाईन नाही येणार, सगळं त्याला उत्तरं देणार, सगळ्या गोष्टी, बादमध्ये तिला ते जड जातंय. तिला असं वाटतंय की आता हा जास्त रिॲक्ट करायला लागलाय, जास्त या गोष्टीवर फोकस करायला लागलाय, मग ती गोष्टी ह्या करणं कमी करते, माहित आहे का. मग ते मुलाला त्रास होतो. मग मुलगा काय करतो, हळूहळू हळूहळू ना, म्हणजे तो सांगतो दर दिवस तिला सांगू सांगू ना टेन्शन घेत असतो हा, म्हणजे टेन्शन त्याचं त्याला माहिती असतंय टेन्शन काय असतंय तर. आणि मुलीला असं वाटतं की काय नाही तुम्हाला टेन्शन देतो, तिला वाटतं तू मला टेन्शन देतोस हे बोलून, पण मुलाला पण टेन्शन होतं या गोष्टीचं, कारण त्याला वाटतं की माझ्यासोबत ही प्रेम करते ना तर हिने एकनिष्ठ राहावात, माझ्यावरतीच प्रेम करावात असं वाटतं, माहिती आहे का. पण मुलींना काय वाटतं माहिती आहे का, हा मला ना याच्यात ठेवायला लागलाय, धाकात ठेवायला लागलाय, समज असं तिला वाटतं की मला धाकात ठेवतोय, मला इकडं जाऊ नको तिकडं जाऊ नको. नाही, तो फक्त या कारणाला भेट असतो की तुम्ही त्याच्यापासून लांब नाही होऊ, माहिती आहे का. कसं असतं, त्याला असं वाटतं कोणी बोलन तुमच्यासोबत फ्रेंडशिपमध्ये बादमध्ये तुम्ही त्याच्या क्लोज जाता आणि ह्या गोष्टीची त्याला भीती असते. तो प्रेम खरं करतो, त्याला एकच भीती असते की तुम्ही त्याच्यापासून दूर होताल काही गोष्टीमुळं, आणि तुम्ही त्याला टाइम नाही देत, तुम्ही त्याला फोनवर बोलत नाही, तुम्ही त्याला हे आहे घरात ते आहे घरात, त्याला असं वाटतं की हा बोलणं कम करू करू नाही आमचं ना बोलण्याचं ना हे तुटल, बादमध्ये बोलू नाही वाटणार. सारखा टाइम दिला तर त्याला असं वाटतं माझ्यामध्ये हिला बोलण्याची सवय लागल तिला, पण नाही, तसं नाही. मुलीला काय वाटतं माहिती आहे का, आम्हाला फ्री पाहिजे, आम्हाला मित्रासोबत फिरू द्या, आम्हाला कोणाला पण बोलू द्या, आम्हाला ऑनलाईन राहू द्या. असं कोणताच Boyfriend, आणि जे Boyfriend हे करतात ते टाइमपास करतात, माहिती आहे का. ते फक्त तुमच्या शरीरापुरतंच प्रेम करते. जे तुम्हाला म्हणतात ना तू जा कुठं पण काही पण कर, ऑनलाईन राहा, अ, कोणाला बोल, कोणासोबत फिरायलीस, तुम्हाला कॉल करून विचारणार नाही, ते फक्त तुमच्यासोबत ना टाइमपास करतात. आणि खरं प्रेम तेच करतात जे तुम्हाला ना ह्या गोष्टीपासून रोखतात, ऑनलाईन येऊ नकोस, हे नकोस, ते नकोस, ह्या गोष्टी, माहिती आहे का. आणि तुम्ही हे प्रेम करताना ना हा विचार करत नाही, पहिलं हो भरता सगळं, बादमध्ये मग तो जास्त क्लोज आला ना त्याला टेन्शन येतं मग ते, माहिती आहे. त्यामुळं ना प्रेम करायचं ना विचार करून करत जा. हा बस, मला एवढंच बोलायचं होतं बस.